कार्यरत आहेत शहापूर विद्यालय, सॉरी, शहापूर येथे. आगरी समाजाच्या भूमिकन्या म्हणून 2024 सालचा त्यांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे. प्रजासत्ताक अमृत महोत्सव साहित्यरत्न पुरस्कार देखील त्यांना प्राप्त झालेला आहे. त्या राजकीय ललित लेखन वर्तमानपत्रात नेहमी करत असतात. दिवाळी अंकात देखील त्यांचं साहित्य प्रकाशित झालेलं आहे. तर मुग्ध प्रवास या पुस्तकासाठी सुद्धा त्यांनी प्रस्तावना केलेल्या आहेत. काव्यसरी या दिवाळी अंकांच्या त्या संपादिका आहेत.
कधी प्रेम पुस्तकांवर करशील का? कधी प्रेम पुस्तकांवर करशील का? दोन शब्द चांगले वाचशील का? पुस्तकांची दुनिया सुंदर कथांची, परिकथेतील शूरवीर राजकुमाराची. पुस्तके ही ललित गद्य कवितेची, गूढकथा भयकथा थरकाप मनाची. पुस्तकं अभंग ओवी धर्मग्रंथांची, संत ज्ञानोबा तुकाराम माऊलींची. पुस्तकांवर प्रेम जरा करशील का? पुस्तक प्रिय म्हणून मनात भरशील का? धन्यवाद.